नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, नवरात्रीत या वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. देवीचा वरदहस्त आपल्या घरावर सदैव अखंड राहावा त्यासाठी या वस्तूंची खरेदी आपण नवरात्रीमध्ये आवर्जून करावी. 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. त्याची सांगता 12 ऑक्टोबर रोजी म्हणजेच विजयादशमीला होणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी तसेच सकारात्मकताही येत असते. हे नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. तर या 9 दिवसांमध्ये अशा काही वस्तू आहेत की ज्या आपण खरेदी केल्याने अत्यंत शुभ त्याची फळं आपल्याला मिळतात. या वस्तूंमुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नक्कीच वाढते. तर मैत्रिणींनो, त्या वस्तूंबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअरही करा. नवरात्रीला काही दिवस उरले आहेत, त्याचबरोबर सध्या पितृपक्षही चालू आहे. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रोत्सवाला सुरुवातही होणार आहे. यावेळी देवीचे आगमन सर्वत्र होईल. हे आपल्या सर्वांसाठीच अत्यंत शुभ काळ हा मानला जातो. तर नवरात्रीच्या आधी किंवा पहिल्या दिवशी काही शुभ वस्तू आपण घरी घेऊन यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरासाठी त्या शुभ आणि लाभदायक ठरतील. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती किंवा फोटो. तुम्ही घरासाठी पूजेसाठी देवीची मूर्ती किंवा फोटो खरेदी करू शकता. या मूर्तीला किंवा फोटोला सजवून आपण त्याची मनोभावे पूजा करू शकतो. आपल्या कुलदेवीची मूर्ती असेल किंवा फोटो तुम्ही या 9 दिवसामध्ये नक्कीच घरी आपल्या आणावा. त्याची यथासांग पूजा आराधना करून आपल्या देवघरात ते आपण ठेवावं. हे 9 दिवस देवीला समर्पित असतात. तर अशा वेळी आपल्या कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो आपण ठेवू शकतो. देवीची कृपादृष्टी यामुळे आपल्यावर होते. त्याचप्रमाणे माता सरस्वतीची अशी मूर्तीही तुम्ही आणू शकता, कारण नवरात्रीत सरस्वती पूजनही आपण करतो. तसेच श्री महालक्ष्मी मातेची मूर्ती पण आपण पितळेची असो किंवा चांदीची असो तीही घ्यावी, कारण दिवाळीत लक्ष्मीपूजनाला देखील आपल्याला ती मूर्ती आवश्यकही असते. त्यामुळे आपण विधिवत पंचोपचारे पूजाही करू शकतो. तसेच नवरात्रीत आवर्जून त्याची खरेदी आपण केल्याने ते खूपच फलदायी असं मानलं जातं. आणि तुमच्याकडे जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही ती देखील खरेदी करू शकतात. तुम्ही चांदीची किंवा पितळेची अशी कोणतीही मूर्ती तुम्ही घ्यावी आणि नवरात्रीत विधिवत यथाशक्ती पूजा करावी. त्यानंतर येतं ते म्हणजे श्रीयंत्र. नवरात्रीमध्ये श्रीयंत्राची स्थापना पूजा नक्कीच आपण करावी. शास्त्रानुसार मंत्र हा देवी देवतांचा आत्मा तर यंत्र हे त्यांचे शरीर आहे. नवरात्रीत जर तुम्हाला दुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर श्रीयंत्र किंवा मेरू यंत्राची खरेदी आपण आवर्जून करावी. याने घरात धन, वैभव, त्याचबरोबर देवीचे रक्षा कवच सदैव आपल्या घरावर राहते. त्यामुळे येणाऱ्या सर्व समस्या या टळतात. त्याचबरोबर घरावरील आपल्यावरील वाईट शक्तींचा प्रभावही या यंत्रांमुळे पडत नाही. दुर्गा सप्तशती अध्याय 4 श्लोक क्रमांक 17 मध्ये सांगितले आहे की दुर्गा बिसा यंत्राला रोज सिद्ध करून त्याची पूजा केल्यास दुर्गा देवी त्या व्यक्तींचे रक्षण करते. म्हणून या यंत्राला शक्तिपुंज असं म्हटलं जातं, कारण या शक्ती व चमत्कारांचा यामध्ये समावेश आहे. या यंत्राची स्थापना आपण नक्कीच करावी. पितृपक्षात अनेक जण नवीन वस्तू घेणं टाळतात, पण नवरात्रीत आपण ही सर्व खरेदी करू शकतो आणि नक्कीच आपण या वस्तू घरी आणाव्यात. आणि असा प्रश्नही अनेकांना पडतो की पितृपक्ष चालू आहेत, आम्ही ह्या वस्तूंची खरेदी करावी का? तर आवश्यक व योग्य ती वस्तू घरात आपल्याला आणायची आहे, कारण त्याचा प्रभाव हा आपल्याला निश्चितच जाणवतो. त्यामुळे जर तुमच्या मनात काही शंका असेल तर तुम्ही पितृपक्षामध्ये न आणता या गोष्टी नवरात्रीमध्ये तुम्ही नक्कीच आणू शकतात किंवा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ह्या गोष्टींची आपण खरेदी निश्चितच करू शकतो. हे वर्ष सुख समृद्धी तसेच भरभराटीने भरलेलं असावं असंच आपल्या सर्वांची मनोकामनाही असते आणि त्यासाठीच प्रत्येकजण प्रयत्न हे करत असतं. घरात शांती समृद्धी राहावी यासाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा असे सर्वांनाच वाटते. आणि नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्ही हत्तीची प्रतिमा ठेवण्याचा सल्लाही वास्तुशास्त्रज्ञ हे देत असतात. आपल्या घरात किंवा देवघरात किंवा हॉलमध्ये तुम्ही पितळी धातूच्या लहान गजलक्ष्मीसुद्धा ठेवणे अत्यंत शुभ मानलं जातं. दोघंही हत्तींचे चेहरे एकमेकांकडे येतील अशा पद्धतीने ते ठेवावं. त्यानंतर येतात ती म्हणजे देवीची पावलं. ज्या घरात देवीची पावले असतात त्या घरात देवीचा वास हा सदैव असतो. त्या व्यक्तीचं नशीब हे उजळतं. त्यामुळे नवरात्रीत देवीची पावलं तुम्ही नक्कीच आणावी व त्यांची पूजाही करावी. बऱ्याचदा ही पावलं उंबरठ्यावर लावली जातात, त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांचा पायही पडतो किंवा पावलेही पडत असतात. म्हणून शक्यतोवर हे पावलं देवघरात किंवा त्याचे पावित्र्य राखले जाईल अशा ठिकाणी ठेवावीत. त्यानंतरची वस्तू म्हणजे कुंकू. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीत तुम्ही कुंकू स्वतःसाठी तसेच घरातील देवांसाठीही निश्चितच खरेदी करू शकता. नवरात्रीत आपण देवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर कुंकुमार्जन करत असतो, तर यासाठी देखील तुम्ही हे आणू शकता. हे अतिशय शुभ मानलं जातं. दक्षिणावर्ती शंखही देवी लक्ष्मी माता तसेच दुर्गा व भगवान विष्णू यांच्या हातात हा आढळतो. ज्याचे तोंड दक्षिणेकडे उघडते त्याला दक्षिणावर्ती शंख असं म्हटलं जातं. तर असा शंखही तुमच्या देवघरात जर नसेल तर हाही तुम्ही खरेदी करू शकतात.
त्यानंतर येते ती कमळगट्ट्याची माळ. तर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी ही माळ आहे. मातेचं आसन कमळ समजलं जातं. कमळाच्या या बिया असतात, त्यांची माळ म्हणजे कमळगट्ट्याची माळ. तर देवीचा मंत्र जपासाठी ही अत्यंत लाभदायक ठरते. कमळ हे माता लक्ष्मीचे आसन असल्याकारणाने कमळाच्या बीजामध्ये लक्ष्मी मातेचा सदैव वास हा असतो. म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्ट्याची माळ वापरतात. जसे भगवान शंकरांचे ध्यान करण्यासाठी रुद्राक्ष वापरला जातो, तसंच कमळगट्ट्याची माळ माता लक्ष्मीच्या सेवेसाठी वापरणं खूपच शुभ आणि प्रभावी मानलं जातं. ही माळ श्रीयंत्राच्या भोवती अशा प्रकारे ठेवावी. श्रीयंत्र नसेल तर देवीच्या फोटो किंवा मूर्तीभोवती तुम्ही हे ठेवू शकता. त्यानंतर दिवेही आपण नवरात्रीमध्ये घेऊ शकतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून आपण अखंड दिवा हा लावत असतो. त्यासाठी आपण असे पितळेचे दिवेही घेऊ शकतात. कोणत्याही पूजेसाठी दिवे हे आपल्याला लागतात, म्हणून तुम्ही तेही घरी आणू शकता किंवा मग मातीचे दिवेही आपण खरेदी करू शकतो, तेही शुभ मानलं जातं. त्यानंतरची वस्तू म्हणजे कलश किंवा घट. पूजेची सुरुवात आपण मंगल कलशापासून करत असतो. जर तुमच्या देवघरात मंगल कलश नसेल तर तोही तुम्ही घटस्थापनेच्या दरम्यान ठेवावा. त्यासाठी पितळेचा किंवा इतर कोणत्याही प्रकारचे धातू असतील त्याचा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर या दिवसात तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचंही प्रत घरी आणू शकता. त्याचे पाठ कसे करावेत याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड हा केलेला आहे. तर मंडळी, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान करून आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतात. देवीला त्यांच्या प्रिय वस्तू अर्पण कराव्यात. नवरात्रीत अखंड दिवा प्रज्वलित केल्याने व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते असं म्हणतात. अखंड दिवा कसा लावावा त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड हा केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही नक्कीच चेकआउट करा. आणि सगळ्यात शेवटच्या दिवशी हवन आणि कन्यापूजन आपण नवरात्रीच्या दिवसामध्ये करायचं आहे. शुद्धता व पावित्र्याची विशेष काळजी आपण घ्यावी. नवरात्रीत सात्विकतेला अधिक प्राधान्य हे द्यावं. तर मंडळी, अशा प्रकारे आपण नवरात्रीमध्ये अशा शुभ गोष्टींची खरेदी निश्चितच करावी आणि देवीची यथासांग मनोभावे पंचोपचारे पूजा करून या सर्व गोष्टी आपण वापरामध्ये आणाव्यात. यामुळे नक्कीच आपल्यावर माता दुर्गेचा वरदहस्त हा कायम राहील आणि आपल्या घराण्याची, आपल्या कुळाची उत्तरोत्तर प्रगतीही होईल आणि आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या, अडचणी या दूर होतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.